वाशी तालुक्यामध्ये मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे खरीप हंगामातील एक्केचाळीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून सरसकट नुकसान भरपाईसह ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करत आहे.
वाशी तालुक्यामध्ये मे महिन्यात अवकाळी पाऊस सुरू झाला आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तर कहरच केला. आजपर्यंत सातशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सरासरी एकशे तेवीस टक्के पाऊस पडल्याची नोंद कृषी विभागात करण्यात आली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वाशी तालुक्यामध्ये पाऊस सुरू असून विहिरी, नदी नाल्यांसह सर्वच शेतामध्ये पाणीच पाणी असल्यानं समुद्रीय रूप प्राप्त झालं आहे. वाशी शहराच्या उत्तरेकडून वाहणारी मांजरा नदीचे पात्र ओलांडून शेतकऱ्यांच्या शेतात पसरलं आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये सतत जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मूग, उडीद पूर्णपणे गेले असून थोडेफार असलेले सोयाबीनची पूर्णपणे वाट लागलेली आहे. आठ आठ दिवस सूर्यदर्शन होत नाही. अजून किती दिवस परतीचा पाऊस राहील हे सांगता येत नसल्यामुळे रबी पेरण्या तरी होतील काय, तोपर्यंत शेतकरी ना घर का ना घाट का अशी अवस्था झाली आहे. Shahaji Chele, M C N news, Vashi, Dharashiv.